आपण एखाद्या व्यक्तीबरोबर फोनवर अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलत असतो. तो फोन चालू असतानाच आपल्याला दुसऱ्या व्यक्तीचे कमीत कमी 3-4 मिस्ड कॉल येतात. आपल्या डोक्यात पटकन विचार येतो, काहीतरी अर्जंट असेल, इमर्जन्सी असेल म्हणून एवढे मिस्ड कॉल आलेत. म्हणून आपण ते फोनवरचं बोलणं लवकर लवकर आटपून फोन ठेवतो आणि लगेच कॉल बॅक करतो. आपण फोन केल्यानंतर त्या व्यक्तीचा फोन बिझी. पुन्हा 5 मिनिटांनी फोन केल्यानंतर पुन्हा फोन बिझी. पुन्हा ट्राय केल्यानंतर रिंग होते पण फोन उचलत नाही. मग आपण तो विषय सोडतो, पण डोक्यात दिवसभर भुंगा राहतो की का 4 मिस्ड कॉल आले, काय असेल, काहीतरी इमर्जन्सी असेल का, आपण फोन उचलला नाही. मग रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी त्या व्यक्तीचा फोन येतो. आपण पटकन फोन उचलून, काय गं, काय झालं, तुझे काल 4 मिस्ड कॉल आले. काही नाही गं, सहज मला वेळ होता म्हणून मी तुला फोन केला, म्हटलं गप्पा मारूया. फोन चालू असताना 4-4 मिस कॉल दिले का, तर मला वेळ आहे म्हणून गप्पा मारूया. अश्या लोकांचं काय करायचं? आता फोनवर बोलण्याचे सुद्धा कधी फोन करावेत, कधी फोन ठेवावेत, पुन्हा फोन करू नये, थोडा पेशन्स ठेवावा, हे सगळंसुद्धा शिकवायला पाहिजे का? तुम्हाला येतो का कधी असा अनुभव? आणि मग तुम्ही तुमचा संयम कसा राखता? नक्की सांगा मला.